आज आम्ही चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा विधानसभामध्ये कोरपना तालुका इथे जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे आणि हे उद्घाटन स्थानिक भूमिपुत्र सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताने केलेलं आहे. त्याचबरोबर स्थानिक भूमिपुत्र सुशिक्षित मुलांना सोबत घेऊन, जे बेरोजगार आहे त्यांना सोबत घेऊन आज आम्ही सुशिक्षित बेरोजगारांची वरात काढलेली आहे आणि या माध्यमातून आम्ही शासन व प्रशासनाचं लक्ष वेधू इच्छितो. त्याचं मुख्य कारण म्हणजे कोरपना तालुक्यामध्ये 4 सिमेंट कंपन्या आहे आणि 4-4 सिमेंट कंपन्या असल्यानंतर सुद्धा इथला स्थानिक शिकलेला सवरलेला युवक हा बेरोजगार आहे. त्याचं कारण म्हणजे इथल्या राजकीय व्यवस्थेने अनेक वर्षापासून केवळ पैसे घेऊन परप्रांतीयांना या सिमेंट कंपन्यात नोकऱ्या दिल्या आहे. याच राजकीय पुढाऱ्यांचे जवळचे माणसं हे या चारही सिमेंट कंपनीमध्ये मोठे मोठे ठेके उचलतात आणि या आजी माजी आमदार खासदारांनी सातत्याने इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना डावललेला आहे. याचा आम्ही निषेध करतो आणि आजपासूनच पूर्ण राजुरा विधानसभामध्ये माझी माती माझा रोजगार हा अभियान आम्ही आज सुरू केलेला आहे आणि या मोहिमेतनं इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आंदोलनं करू आणि जेल भोगू, आमची सर्व तयारी आहे. धन्यवाद.
भूषण भाऊ आगे बढ़ो, भूषण भाऊ आगे बढ़ो.